गुजरातला कलकत्त्याला जाण्याची काही गरज नाही, मुंबईला पण जाण्याची गरज नाही. आपल्या सातारामध्ये आता हे आपल्याला Bag Printing करून मिळणार आहे. काय होतं, नवीन व्यवसाय सुरू करताना जसं आपण झाड लावतो, त्या झाडाला लगेच फळ येत नाही, त्याला संगोपन करायला लागतं कमीत कमी चार तीन वर्ष चार वर्ष. तसं व्यवसाय पण लगेच आपल्याला फळ देत नाही, त्याला जरा वेट केलं नक्कीच तुम्हाला आज ना उद्या यश मिळणारच. गेले अठरा वर्ष झालं म्हणजे लहानपणापासून हा व्यवसाय करत आहे. स्क्रीन प्रिंटिंग, फ्लेक्झो प्रिंटिंग, प्रिंटिंगच्या व्यवसायात आहे. आत्ताच माझे पूर्ण सातारा जिल्ह्यात आपला मटेरियल जातो. P P H M L D, non woven bag, Bardhan bag हे आपलं मॅन्युफॅक्चरिंग होतं, ते आपण इथं प्रिंटिंग करतो. आपलं वैशिष्ट्य म्हणजे आपण मजबूत आणि टिकाऊ आणि तसंच साताऱ्यातील पहिली नॉन वनची फोर कलर मशीन हे आपल्याकडे आहे. आपले प्रमुख ग्राहक म्हणजे खनाळ्यातील जेवढे कापड दुकान आहेत, वैशाली, लाहोटी, नवरंग, पंकज क्रिएशन हे आपले प्रमुख ग्राहक आहेत. तसेच आमचं आमचं एक बोधवाक्य आहे, तुमचे ब्रँड आमच्या बॅगमध्ये उजळून निघतो. माझं कॉलेज पूर्ण झाल्यानंतर मी जरा दुसरा एक बिझनेस, म्हणजे वडिलांची इच्छा होती की आर्मीमध्ये जावं, पण ते थोडं आर्मीचं मला एवढं वेळ नव्हतं की आर्मीमध्ये जायचं, हे कोणी सरकारी खातं मला करायचंच नव्हतं. पण वडील म्हणाले आता तू ग्रॅज्युएशन झालं, आणि मग नंतर वडील बोलले हेच आहे तो बिझनेस कर, कोणीतरी चालवला पाहिजे. मग त्याच्यानंतर मी ह्यो बिझनेस त्याच्यानंतर टेक ओव्हर केला. बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आता आम्ही फुल टाईम ह्योच व्यवसाय करतो, तसेच साईड बिझनेस दोन तीन आहेत. पण अगोदर व्यवसाय करत जॉब म्हणजे स्पोर्टमॅन होतो. आता जस्ट वडिलांनंतर निधन झाल्यानंतर पूर्ण फुल टाईम या व्यवसायाकडेच बघतो. आपल्याकडे आता चालूला non woven bag, Bardhan bag, jute bag आणि ज्वेलरी बॅग. मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो. एक माणसं हे प्रिंटिंग करण्यासाठी बाहेर दिल्लीला जातात. आताच आमची एक पार्टी आहे राजपुरोहित म्हणून, ती दिल्लीवरून मागतात. गुजरातला कलकत्त्याला जाण्याची काही गरज नाही, मुंबईला पण जाण्याची गरज नाही. आपल्या सातारामध्ये आता हे आपल्याला Bag Printing करून मिळणार. हे अशा प्रकारे नॉन वनची Bag Printing करून मिळणार. हे तुम्ही बघा क्वालिटी, हे प्रिंटिंगची क्वालिटी अशा प्रकारे प्रिंटिंग क्वालिटी करून मिळणार. हे पंकज टेलर आहेत, हे वक्रतुंड हे असं आहेत. तसेच हे ज्वेलरी बॅग आहेत, मजबूत आणि टिकाऊ अशा बॅगा येतात. या ज्वेलरी वाल्यांसाठी या अशा बॅगा येतात. हे बघा, हे मोठी सॅम्पल आहेत. म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा मुंबईमध्ये वडिलांनी व्यवसाय चालू केला. नंतर वासोळे गावात एक गुंठ्याचा प्लॉट घेऊन वासोळे गावात तिथे चालू केलेला आहे हा व्यवसाय. नंतर त्यानंतर दोन हजार चौदा साली आपण आता ह्या ठिकाणी एम I D सीच्या एरियात या वीस गुंठ्याचा प्लॉट घेऊन पूर्ण आपण ह्यो चालू केलेला आहे व्यवसाय. आता खूप मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय आपण चालू केलेला आहे. पूर्वी माझा व्यवसाय हा प्लॅस्टिकचा होता, म्हणजे P P bag, H M bag, L D bag, म्हणजे कॅरी बॅग होत्या ज्या बंदी आल्या. त्या गव्हर्नमेंटने बंद केल्यानंतर आम्हाला थोडा दोन हजार अठराच्या जी आर नंतर थोडा आर्थिक प्रॉब्लेम पण झालेला. पण एक नंतर परत लॉकडाऊन झालं, त्याच्यानंतर खूप नंतर मग व्यवसाय पूर्ण ठप झालेला आमचा. त्यानंतर आता आम्ही जस्ट बारदानाच्या नॉन वनच्या बॅग गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे चालू केलेल्या आहे.